इकडे बघा, मस्त असे रसरशीत आणि खूप छान असे मुरलेले इथं गुलाबजामुन तयार झालेले आहेत. किती छान मुरलेत बघा बरं, मस्त असे एकाच हाताने तुटतायत. एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे आणि कमीत कमी सोडा वापरून कशी बनवायची चला पाहूया. तर इकडे एका पातेल्यामध्ये 3 वाट्या साखर घेतलेली आहे. जी वाटी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते ना त्या वाटीनं मी इथे 3 वाट्या साखर मोजून घेतलेली आहे. आता याच वाटीनं आपण 3.5 वाट्या इथं आपण पाणी घालायचं आहे. आता आपण गुलाबजामुन बनवतोय त्यासाठी आपल्याला ना इथं आपल्याला पाक बनवायचा आहे. आता पाक कसा बनवायचा हा पूर्ण व्हिडिओ मी व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पातेल्यामध्ये साखर आणि पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तर इथं आपण पाक ना आपल्या आवडीनुसार करायचा आहे. जास्त पातळ जर पाक आवडत असेल, पाक तुम्हाला गुलाबजामुन कसं बनवायचंय त्या आवडीने इथं पाक बनवायचा आहे. जर तुम्हाला गुलाबजामुन जास्त गोड बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये कमीत कमी पाणी वापरायचं आहे. गॅसवरती ठेवून सगळी साखर आपण पाण्यामधली विरघळून घ्यायची आहे आणि याचा एक तारी पाक तयार करायचा आहे. आता बरेच जणांना एक तारी पाक म्हटल्यानंतर लक्षात येतं, ज्यावेळेस सगळी साखर विरघळते ना त्याला एक थोडा वेळ साखर विरघळून झाल्यानंतर थोड्या वेळासाठी याला इथं आणि उलताना ज्यावेळेस आपण ह्याच्यातनं काढतो पाकामधून या पातेल्यामधून तेव्हा लक्षात येतं, ज्यावेळेस त्याची तार तयार होते त्याला एक तारी पाक असं म्हणतात. आता इथं पाक तयार करून घेतलेला आहे. मी कमीत कमी गोड गुलाबजामुन बनवते त्यासाठी मी फक्त एक तारी पाक तयार केलेला आहे आणि हा पाक ना हलकासा पातळ आहे. पाकामध्ये सुद्धा भरपूर प्रकार आहेत. इथं 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो खवा घेतलेला आहे. मार्केटमधून हा ताजा ताजा खवा आणलेला आहे, बघू शकता. आता याला व्यवस्थित असं चुरून घ्यायचं. चुरून घेण्याचं कारण म्हणजे यामध्ये थोड्याशा गुठळ्या असतात. आता ना इथं आपण आता दिवाळीमध्ये बऱ्यापैकी आपल्या घरामध्ये ना सगळे बऱ्यापैकी मैद्याचे प्रकार बनवले जातात. तर आपण इथं ना मैदा न वापरता गव्हाचं पीठ वापरणार आहोत. आता इथं काय वापरायचं हे आपल्या आवडीनुसार आहे. आता मी इथं 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे गव्हाचं पीठ जे आहे ते आपण या खव्यामध्ये चाळून घालायचं आहे. तर बघू शकता आता यामध्ये 2 चमचे रवा आणि 2 चमचे इथं मी मैदासुद्धा घातलेला आहे यामध्ये. पण यामध्ये मी ना कमीत कमी मैदा वापरून इथं गव्हाचं पीठच वापरलेलं आहे. तुम्हाला जर गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैदा वापरायचा असेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. तर इथं मी 2 चमचे मैदा आणि 2 चमचे रवा वापरलेला आहे आणि यामध्येच मी थोडासा सोडा घातलेला आहे. ज्यावेळेस आपण पीठ चाळून घेतो ना त्याच वेळेस यामध्ये थोडासा सोडा घालायचा, अगदी पाव चमचा, पाव चमच्याला सुद्धा अगदी कमी थोडासा सोडा घालायचा. किंवा तुम्हाला बिना सोड्याचे करायचे असतील ना तर त्याला व्यवस्थित असं चुरून घ्यायचं. आता हे गव्हाचं पीठ आणि आपला खवा जो आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर गुलाबजामुन बनवताना एक टीप नेहमी लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण गुलाबजामुन बनवतो ना त्यावेळेस खवा ज्यावेळेस मार्केटमधून आणतो तर खवा ना व्यवस्थित असा चुरून घ्यायचा गुलाबजामुन बनवण्या अगोदर. म्हणजे काय होतं, आपल्या गुलाबजामुन मस्त असे मुरले पण जातात आणि तेलामध्ये टाकल्यानंतर विरघळत नाही आहेत ते गुलाबजामुन. त्यामुळे खवा व्यवस्थित असा चुरला ना गुलाबजामुन मस्त असे तयार होतात आपले. बघा, याला जितकं तुम्ही चुरून घ्याल ना तितकं गुलाबजामुन मस्त असं रसरशीत तयार होतं. तर याच्यामध्ये मी लागेल तसं गव्हाचं पीठ यूज केलेलं आहे. आता खवा कुठल्या क्वालिटीचा आणताय त्या पद्धतीने इथं आपल्याला मैदा किंवा गव्हाचं पीठ लागू शकतं. तर एकदम प्युअर जर खवा आणला असेल तर त्याला भरपूर त्यामध्ये 1.5 वाटी तरी मैदा बसतो किंवा गव्हाचं पीठ बसतं. तर आपण इथं गव्हाचं पीठ मिक्स करून 10 ते 15 मिनटं याला भिजवून घेतलं मैद्याला. आता इथं बघू शकता
आपल्या खव्याला ना चिरा पडलेल्या दिसत आहेत. आता पाहूया तरी व्यवस्थित गुलाबजामुन होतात का नाही ते.
की याचा 15 मिनटं भिजल्यानंतर याचा जो गोळा आहे तो व्यवस्थित तयार होतोय की नाही. हे बघा, तर हलक्याशा चिरा जातात आपल्या गोळ्याला, म्हणून याला आणखीन थोडा वेळ चुरण्याची शक्यता आहे. म्हणून मी याला काय करणार आहे, आणखीन एक 5 मिनटं तरी चुरून घेणार आहे. गव्हाचं पीठ मिक्स केल्यानंतर आपला खवा जो आहे तो व्यवस्थित असा हाताने चुरून घ्यायचा आहे, कारण आपण यामध्ये अगदी कमीत कमी सोडा वापरलेला आहे. आता बघूया तरी हातावरती घेऊन याच्या चिरा पडतायत का नाही ते बघूया. हे बघा, याला ना व्यवस्थित असं चोळून व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे बघा. तर इथं आपली गोळी तयार झालेली. इथं मी जवळजवळ 10 ते 15 मिनटं याला व्यवस्थित असं चुरून घेतलेलं आहे. आणि आता इथं मस्त अशा सगळे गुलाबजामुन अशा पद्धतीने वळून घ्यायचे आहेत बघा. तर हे गुलाबजामुन मी बघितलं 2 बोटाच्या मध्ये ठेवून तर अजिबात चिरत नव्हते, म्हणून याच्या गोळ्या तयार करून घेतल्या. गॅसवरती कढई ठेवली गरम करण्यासाठी आणि आता ह्या सगळ्या गोळ्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. आपण 10-12 गोळ्या अगोदर तयार करून घेतल्या आणि आता तळून बघूया. तेलामध्ये विरघळत असेल तर यामध्ये थोडंसं आणखीन थोडंसं गव्हाचं पीठ किंवा मैदा ॲड करायचा आहे. तर इथे बघा, तेलामध्ये अजिबात विरघळत नाहीये. थोडीशी गोळी आपण तेलामध्ये टाकली. जास्त कडकसुद्धा तेल करायचं नाहीये आणि जास्त गार म्हणजे थंडसुद्धा तेल ठेवायचं नाही. एक छोटासा गोळा टाकला, तो हलकासा वर आला आणि आपली एक गोळे जे आहे ते विरघळत सुद्धा नाहीये तेलामध्ये. काय झालं, आपण सुरुवातीला जो गुलाबजामुन तळताना टाकलं होतं तेलामध्ये तो थोडासा व्हिडिओ स्किप झाला माझ्याकडून, तर काहीच हरकत नाही. सुरुवातीला 2 ते 3 गुलाबजामुन अगदी तळून बघायचे. आपले गुलाबजामुन तेलामध्ये विरघळत नसले तर त्याला लगे 1-2 मिनटं तरी त्याला व्यवस्थित तळू द्यायचं आणि व्यवस्थित असं अलगद हलवायचं. म्हणजे काय होतं, आपले गुलाबजामुन जे आहे ते व्यवस्थित तळले जातात. आणि गॅसची फ्लेम आपण मीडियमच ठेवायची आहे. फुल गॅसवरती गुलाबजामुन अजिबात तळायचे नाहीत बघा. मस्त असे उलट फुलट करून अगदी हलके फुलके हाताने याला उलट फुलट करून गुलाबजामुन सोडतानाचा व्हिडिओ स्किप झाला, पण काहीच हरकत नाही.
तर गुलाबचं.
तर तळताना सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे. आपल्याला आवडीनुसार इथं आपण आपल्या पाहिजे तसा कलर काढायचा ब्राऊन. आणि याला काढून घ्यायचं आणि बाकीचे सुद्धा सगळे गुलाबजामुन अशाच पद्धतीनं तळून घ्यायचे आहेत. बघा मस्त असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. दिवाळी स्पेशल आपण पदार्थ बनवतोय गुलाबजामुन. इकडे आपण एक तारी पाक तयार करून घेतला, त्यामध्ये विलायची घातली होती मी, सालासहित विलायची घालून घेतली. सगळे गुलाबजामुन तळून झालेले आहेत. पाक आपण तयार करून घेतलेला जो साखरेचा पाक आहे हलकासा कोमट असू द्यायचा आणि हे सगळे तयार तळून घेतलेले गुलाबजामुन आपण या पाकामध्ये घालूया. तर ही प्रोसेस जी आहे ती मी रात्री करून ठेवली होती, म्हणजे आपले गुलाबजामुन जे आहेत ते मी रात्री बनवलेले होते. आता या गुलाबजामुनमध्ये ना अगदी कमीत कमी सोडा वापरलेला आहे आपण. सोडा वापरून सुद्धा आपण भरपूर पद्धतीनं गुलाबजामुन बनवू शकतो, त्याचा सुद्धा पुढं व्हिडिओ डिटेलमध्ये येईल आपल्या चॅनलवरती. तर इथं सोडा न वापरता इथं मी कमीत कमी सोडा वापरून आपण गुलाबजामुन कसे बनवायचे हे दाखवलेलं आहे. याला रात्रभरासाठी मुरण्यासाठी ठेवलं होतं, बघू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पाहतोय बघा मस्त असे मुरलेले आहेत गुलाबजामुन. हे बघा पूर्ण गुलाबजामुन पाक पिऊन टम्म असे फुगलेले आहेत आणि मस्त मुरलेले आहेत बघा. तर अर्धा किलो खव्यासाठी मी इथं 3 वाट्या साखर घेतलेली आहे. तर बघू शकता मस्त असे मुरलेत आणि बघा दोन बोटाच्या मध्ये असे दाबले ना एकाच हाताने मस्त असा आतून सुद्धा बघा किती स्पंजी आणि रसरशीत झालेले आहेत बघा. पूर्ण गुलाबजामुन छान तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली? फक्त गुलाबजामुन करताना आणि तळताना त्याची काळजी घेतली ना, जर जास्त विरघळत असेल गुलाबजामुन तेलामध्ये तर थोडासा आणखीन मैदा त्यामध्ये ॲड करायचा आणि व्यवस्थित असं चुरून मैदा घातल्यानंतर त्याला चुरण्याची मात्र मेहनत व्यवस्थित घ्यावी लागते. तसं तर गुलाबजामुन बनवणं खूप सोपं आहे, पण बऱ्याच जणांकडे पद्धती वेगवेगळ्या असतात. मी ज्या पद्धतीनं गुलाबजामुन बनवते ना तीच पद्धत तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. एकदम रसरशीत आणि कमी सोडा वापरून गुलाबजामुन कसे बनवायचे त्याची रेसिपी आपण आपल्या चॅनलवरती पाहिली. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायचं आहे मला. चॅनलवर नवीन असाल ना व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. चला मंडळी पुन्हा भेटूया आणि या दिवाळीला तुम्ही नक्की अशा पद्धतीनं गुलाबजामुन ट्राय करा. आपल्या चॅनलवरती फराळाच्या भरपूर अशा रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, त्याच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चला मंडळी पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा.